नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? नाटक, मालिका आणि चित्रपट अशा तिन्ही माध्यमात आपल्या अभिनयाचा ठसा अभिनेत्री तेजश्री प्रधानने उमटवला आहे. तेजश्री प्रधानने तिच्या अभिनय कौशल्याच्या जोरावर रसिकांच्या मनात घर केले. तिचे खूप फॅन फॉलोविंग आहेत आणि त्यांना तेजश्रीच्या खाजगी आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी ते खूप उत्सुक असतात. तेजश्री प्रधानला सख्खी बहीण आहे हे फार कमी लोकांना माहीत आहे. नुकतंच तेजश्री प्रधानने शेअर केलेल्या पोस्टमधून तिने तिच्या बहिणीसोबतचे फोटो शेअर केले आहेत. तेजश्री प्रधानचा जन्म 2 जून 1988 रोजी मुंबईत झाला. डोंबिवलीत ती लहानाची मोठी झाली. तिच्या घरी आई, वडील आणि एक थोरली बहीण आहे. तिच्या मोठ्या बहिणीचे नाव शलाका असून ती एक वाईल्ड लाईफ फोटोग्राफर आहे. शलाकाचे लग्न झाले असून ती लग्नानंतर बंगळुरूला स्थायिक झाली आहे. शलाका प्रधानच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून वाईल्ड लाईफ फोटो पाहायला मिळत असतात. शलाका देखील तेजश्री प्रधानसारखी दिसायला खूप सुंदर आहे. तेजश्री प्रधान हिने इंस्टाग्रामवर बहिणीसोबतचे फोटो शेअर केले आहेत. हा जुना फोटो आहे. तिने फोटो शेअर करून लिहिले की, संपन्ना आणि शलाका प्रधान, मला आठवले की हे पोस्ट करायचे आहे. या पोस्टमध्ये तेजश्रीने म्हटलं, जर तुम्हाला निसर्गाचे छान फोटो पाहायचे असतील तर शलाका प्रधानच्या इंस्टाग्राम अकाउंटला भेट द्या. आनंदी जीवन. तेजश्रीच्या या पोस्टला खूप लाईक्स मिळत आहे. तसेच कमेंट्सचाही वर्षाव होताना दिसत आहे.